नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीच्या कागदपत्रे पडताळणीला प्रारंभ झालेला आहे. BIOMETRIC VERIFICATION बाबत काय अपडेट आहे आणि 101 पेसाच्या जागाची प्रतीक्षा, ही सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीच्या कागदपत्रे पडताळणीला प्रारंभ, उमेदवाराची बायोमेट्रिकद्वारे तपासणी, आज खुल्या प्रवर्गाची पडताळणी. बहुचर्चित तलाठी भरतीचा राखीव 13 जिल्ह्यातील बिगर पेसा क्षेत्रातील पदांचा निकाल 15 दिवसापूर्वीच जाहीर झाला आहे. त्यात नाशिकमधील 173 जणांची निवड यादी आणि सोबतच 172 जणांची प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे. ही यादी प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीच्या कामाला मंगळवारी मुहूर्त लाभला आहे. पहिल्या दिवशी राखीव पदांवरील अर्थात मागासवर्गीय 76 उमेदवारांची कागदपत्रे आणि बायोमेट्रिक तपासणी करण्यात आली. बुधवारी अराखीव अर्थात खुल्या प्रवर्गातील 76 उमेदवारांची कागदपत्रे तपासली जाणार आहे. त्यानंतर लगेच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांबाबत निर्णय घेतला जाणार आहे. जाहिरात प्रसिद्धी आणि अर्ज स्वीकृतीपासूनच चर्चेत असलेल्या तलाठी भरतीची प्रक्रिया तब्बल वर्षभरापासून सुरूच आहे. परीक्षेतील गैरप्रकार, निकालातील गोंधळ या सर्वच बाबींमुळे शासनालाही या भरतीमुळे प्रचंड टीकेचे धनी व्हावे लागले. प्रथम पेसा क्षेत्रामुळे जिल्ह्यांच्या निकालासह निवड यादीही राखून ठेवण्यात आली होती, परंतु त्यानंतर बिगर पेसा क्षेत्रातील जागांवरील निकाल जाहीर करण्यासह यादीही जाहीर करण्यात आली. जिल्ह्यातील 173 उमेदवारांची यादी आणि 172 उमेदवारांची सोबतच प्रतीक्षा यादीही जाहीर करण्यात आली आहे. अद्यापही पेसा क्षेत्रातील 101 पदांचा निकाल आणि निवड यादी राखून ठेवण्यात आली आहे. जाहीर झालेल्या 173 पैकी राखीव प्रवर्गासाठी असलेल्या 76 उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी जिल्हा नियोजन भवन येथे करण्यात आली.
त्यामध्ये जन्मतारीख, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयरसह इतर आवश्यक सर्वच प्रमाणपत्राची तपासणी करण्यात आली. विशेष म्हणजे अर्ज भरताना तसेच परीक्षेच्या वेळी घेण्यात आलेले बायोमेट्रिक ठसे, डोळ्यांचे ठसे यांची यावेळी फेरपडताळणी करण्यात आली. परीक्षा दिलेला उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी आला आहे का याची खात्री करून घेण्यात आलेली आहे. पेसा क्षेत्रातील 101 पदांचा निकाल आणि निवड यादी त्यांनी राखून ठेवलेली आहे. बघा, 101 पेसांच्या जागांची प्रतीक्षा. पेसा क्षेत्र 100%, 75%, 50 व 25% असे प्रमाण आहे. त्यानुसार 101 जागा राखीव आहेत. या जागांवर अर्ज भरतानाच उमेदवारांना पर्याय देण्यात आलेला होता. त्याचा निकाल अद्यापही राखीव ठेवण्यात आलेला आहे. 173 पदांची प्रवर्गनिहाय निवड यादी त्यांनी दिलेली आहे. बघा, निवडलेले उमेदवार आहेत 173 आणि प्रतीक्षेतील उमेदवार आहेत 172. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.